निलेश लंकेंचा आज शरद पवार गटात प्रवेश. लंकेंचं मन वळवण्यात अमोल कोल्हेंना मोठं यश. अमित शहांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत आज महायुतीच्या जागा वाटपाची बैठक. अंतिम फॉर्म्युला ठरवण्यासाठी शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांची पुन्हा दिल्लीवारी. आज आणि उद्या मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक. आचारसंहिता लागण्यापूर्वी शेवटची कॅबिनेट असल्यामुळे मोठे निर्णय होण्याची शक्यता. आज वरळी ते मरीन ड्राईव्हला जोडणाऱ्या कोस्टल रोडचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते उद्घाटन. उद्यापासून वाहतूक होणार सुरू. महाविकास आघाडीचे 13 तर महायुतीचे 3 उमेदवार फिक्स. युतीमधून पंकजा मुंडे, राहुल शेवाळे यांच्या नावावर शिक्कामोर्तब, तर महाविकास आघाडीकडून अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे यांची उमेदवारी पक्की. राहुल शेट्टी आणि महाविकास आघाडीमध्ये पुन्हा फिसकटलं. हातकणंगलेमधून ठाकरे गटाचा उमेदवार ठरल्याची शक्यता. मातोश्रीवर हातकणंगले मतदारसंघासंदर्भात चर्चा. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक. महाराष्ट्र, तेलंगणा, गुजरातच्या उमेदवारांच्या नावांवर होणार शिक्कामोर्तब, तर उद्याच उमेदवारांची दुसरी यादीही जाहीर होण्याची शक्यता. उद्धव ठाकरेंचा उद्या वाशिम, यवतमाळचा दौरा, तर पुसदमध्ये होणाऱ्या सभेची जय्यत तयारी. आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गृहपाठ देण्याऐवजी आता शाळेतच अभ्यास करून घ्यावा, राज्यपाल रमेश बैस यांचं शालेय शिक्षकांना आवाहन.